राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब हे सहा तारखेला कोल्हापूरला आले असताना त्यांच्या कानावरती आम्ही हा विषय गाठला डॉक्टर महादेवांना कुर्णेने आम्ही आणि त्याबाबतीत तात्काळ त्यांनी हा निरोप दिला की ही स्थगिती त्या ठिकाणी करून <coughs> त्यांच्यावरती मार्ग काढा अशा पद्धतीच्या मागणी केली आणि त्या त्याला आम्ही मागणी केल्यावरती त्यांनी त्या ठिकाणी सकारात्मक प्रतिसाद दिला त्याचबरोबर सुधीरदादा गाडगे यांनीही त्याबाबतीत आयुक्तांना पत्र दिलं मी स्वतः महापालिकेमध्ये दहा तारखेला बैठक घेतली बैठक घेतल्यानंतर हा निर्णय परवा त्या ठिकाणी निघाला हा निर्णय झाल्यावरती आज ज्या त्या कर्मचाऱ्यांचा जो असंतोष होता त्यांच्या सगळ्या ज्या तब्येतीच्या अडचणी होती ह्या सगळ्या दूर करण्याच्या दृष्टिकोनातनं आणि त्यांच्या सोयी बघून त्यांच्या बदल्या करण्यात यावा तोपर्यंत जिथं कर्मचारी पहिल्यांदा कामाला होतं त्याच ठिकाणी उद्यापासून त्यांना रुजू होण्याची त्या ठिकाणी आदेश आज प्राप्त झालेत त्यामुळे आज कर्मचारी आणि आमच्या सर्वच बंधू भगिनी नेऊन त्या ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे देवेंद्रजी फडणवीस आणि त्यांच्या माध्यमातून आमच्या सर्वांचे आभार मानले इतरही लोकप्रतिनिधी जाऊन त्याला आभार आहेत आणि त्यांचा हा मार्ग निघाला त्याबद्दल त्यांचं आम्ही सर सर्वच त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांमध्ये आज आनंदाचं वातावरण आहे गेल्या महिन्यामध्ये सांगली मिरज आणि कुपवाड शहरातल्या महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांच्या अन्यायकारक बदल्या करण्यात आलेल्या होत्या सांगलीचे सफाई कर्मचारी महिला पुरुष यांना मिरजेमध्ये टाकलं होतं मिरजेतल्यांना सांगलीमध्ये टाकलं होतं कोपवाडच्यांना मिरजेत टाकलं होतं अशा म्हणजे अन्यायकारक बदल्या झाल्या होत्या आणि त्यामधून कर्मचाऱ्यांच्यामध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली होती ताणतणाव निर्माण झाला होता त्यामध्ये एखादा कर्मचारी आमचा मयतसुद्धा झाला आमच्यातली महिला भगिनी कर्मचारी पॅरालिसिसचा झटका येऊन दवाखान्यामध्ये ॲडमिट करावं लागलं आणि ह्या सगळ्या परिस्थितीला वाचा फोडण्यासाठी मग सांगलीतले आमचे बाळासाहेब गोंधळे माजी नगरसेवक असतील भाऊ तेवडे असतील महेंद्र चंडाळे असतील माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे साहेब असतील आणि मी असेल आणि आमच्यासोबत काही इतर राजकीय पक्षाचे संघटनांचे पदाधिकारी आम्ही सर्वांनी एक बैठक घेऊन ठरवलं की सफाई कर्मचाऱ्यांच्या बाबतीत झालेल्या बदल्या ह्या अन्यायकारक आहेत आणि ह्याला आपल्याला कुठंतरी स्थगिती घ्यावं लागेल आणि त्या दृष्टिकोनातनं हा पहिला टप्पा आंदोलनाचा ठेवला होता पण प्रशासन सुद्धा ताटर भूमिकेमध्ये होतं मग शेवटी समीत दादांच्याकडे आम्ही सर्वजणांनी मिळून एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये आपण मागणी केली की दादा ह्या कर्मचाऱ्यांना वाली कोण उरलेलं नाही आणि आपण यांचं पालकत्व स्वीकारून या कर्मचाऱ्यांना न्याय न्याय देण्यासाठी ह्या कर्मचाऱ्यांच्या बदल्या स्थगित होणं तात्काळ गरजेचं आहे त्याला अनुसरून समीत दादांनी दहा तारखेला तात्काळ आयुक्तांची बैठक बोलवली सर्व संघटनांच्या कर सभा आमच्या संघटनांच्या सर्व पदाधिकाऱ्यांसहित बैठक बोलावली आणि त्यामध्ये ठरलं की आपण या बदल्यांना स्थगिती देतो आहे असं समीतदानी केलेल्या विनंतीला मान देऊन माननीय आय। आयुक्तांनी तो निर्णय जाहीर केला दोन दिवसापूर्वी पण निर्णयाची अंमलबजावणी आज झाली म्हणून आज सर्व महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांच्या ज्या बदल्या झाल्या होत्या त्या सर्व सफाई कर्मचाऱ्यांच्या मध्ये आज आनंदाचं वातावरण होतं की ज्या वार्डातून बदली झाली होती त्या वॉर्डामध्ये पुन्हा त्यांना हजर व्हायला आज आदेश झालेला आहे पण प्रशासनानं अशी एक दुसरी भूमिका मांडलेली आहे की ज्या बदल्या सांगलीतल्या मिरजेला मिरजेतल्या कुपवाडला कुपवाडच्या मिरजेला सांगलीला असं सांगली सा केल्या हो होत्या न करता आमच्या म्हणजे व्यवस्थित बांधणीनुसार की सांगलीतल्या वॉर्डमधल्या सांगलीतल्या वॉर्ड टू वॉर्ड बदल्या करण्यात येतील मिरजेतल्या वॉर्ड टू वॉर्ड करण्यात येतील किंवा कुपवाडच्या करण्यात येतील त्यामध्ये कुणावरही अन्याय केला जाणार नाही विशेष करून महिला सफाई कर्मचाऱ्या भगिनींच्यावर तर अजिबात अन्याय केला जाणार नाही वयोमानानं ना जे पुरुष कर्मचारी आहेत त्यांच्यावरही अन्याय केला जाणार नाही मग अशा पद्धतीनं आपण मागणी घेऊन आज ती मागणी आपली फलस्वरूपात आज मंजूर झाली आहे आदेशाची अंमलबजावणी झाली तसेच ह्या सर्व गोष्टीला अनुसरून आदरणीय दादा कदम यांनी आपलं फार मोठं योगदान जनस्वराज्य पक्षाच्या सर्व सहकारी पदाधिकाऱ्यांच्या सोबत यामध्ये झोपून दिलेलं होतं आणि योगदान लावलेलं होतं त्यामुळं आम्हा सर्व कर्मचाऱ्यांचं एक कर्तव्य बनतं कर्मचारी संघटनांच्या प्रतिनिधींचं एक कर्तव्य बनतं की जी व्यक्ती आपल्यासाठी जीवाचं रान करते झटते त्या व्यक्तीचा कुठेतरी मान सन्मान सत्कार व्हावा ह्या दृष्टिकोनातनं आदरणीय संमितादा कदम जे आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे अतिशय निकटवर्तीय म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला ज्ञात आहेत त्यांचा सत्कार आज आपण सर्व कर्मचारी संघटनांच्या प्रतिनिधीन कर्मचाऱ्यांच्या वतीनं आज केलेलं आहे आणि त्यामध्ये आपण अजून दोन मागण्या सांगितल्या आहेत कर्मचाऱ्यांच्या जी राहती घरं आहेत महापालिकेच्या मालकीची त्यांनासुद्धा घरपट्टी आकारण्यात आलेली आहे तीसुद्धा रद्द करण्याची मागणी आपण आज केलेली आहे दुसरा विषय कर्मचाऱ्यांच्या विम्याचा विषय होता तो विम्याचा विषयसुद्धा आता मार्गी लागण्याचा प्रश्न दादानी आपल्याला शब्द दिलेला आहे तसेच कर्मचाऱ्यांच्या ज्या बाराशे बहात्तर कर्मचाऱ्यांना कायम करण्यासंदर्भातला जो विषय होता बदली मानधन तो विषयसुद्धा लवकरात लवकर संपू असं आदरणीय संमितदानी मुख्यमंत्री साहेबांशी भेट घेऊन आपण तो निर्णय घेऊ असं सांगितलेलं आहे आणि त्यानंतर मग नवीन भरती आपण मार्चमध्ये किंवा एप्रिलमध्ये घेऊ अशा पद्धतीची आज आम्हाला ग्वाही दिलेली आहे त्यामुळे मी पुन्हा एकदा आमच्या सर्व महापालिका कर्मचारी महासंघाच्या वतीनं आदरणीय संमितदा कदम यांचा ऋणी राहीन आणि त्यांचे आभार मानतो असं मी सांगतो